Audio Jungle. Audio Jungle.
एक सुशिक्षित तरुण पुस्तकाच्या दुकानात गेला, तो पुस्तकं खरेदी करतोय आणि पुस्तक विक्रेता त्याच्या समोर सर्व प्रकारची पुस्तकं ठेवतोय, त्रिपिटक, बायबल, कुराण. परंतु तो शिकलेला तरुण, त्याला पुस्तक हवा आहे आणि तो त्या पुस्तकाची मागणी करतो. कशी? पुस्तकासमोर ठेवलेल्या कल्पना करा. तो विद्यार्थी म्हणतोय, ना गीता बायबल, ना गीता बायबल, ना कुराणा परी, ना गीता बायबल, ना कुराणा परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. ग्रंथ का हवाय? धर्म पंडितांनी, सर्व धर्माच्या पंडितांनी, कुठल्याही एकाचं नाव नाही घेता, मी कुठल्याही एका धर्माची टीका नाही करत आहे, सर्व धर्माची पुस्तकं समोर आहेत, परंतु त्याला का नको आहेत ती? धर्म पंडितांनी आपुली दुकाने थाटली, धर्म पंडितांनी आपुली दुकाने थाटली, मानसापासून मानसे छाटली. धर्म पंडितांनी आपुली दुकाने थाटली, मानसापासून मानसे छाटली. कशी माणसं छाटली? पारशी हिंदुवन मुसलमाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. संविधानाच नेते माणुसकीकडे, संविधानाच नेते माणुसकीकडे, संविधानाच देते समतेचे धडे, संविधानाच नेते माणुसकीकडे, संविधानाच देते समतेचे धडे. ज्ञान भांडार जणू आहे वाचना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. या कडव्याकडे सगळ्यांचं लक्ष असावं विनंती आहे. दोन भाऊ न राहती चार भिंतीमध्ये, दोघा भावांची सुद्धा भांडणं होतात एका घरात राहिल्यावर. दोन भाऊ न राहती चार भिंतीमध्ये, देश अखंड एका या पोथीमध्ये, दोन भाऊ राहती चार भिंतीमध्ये, देश अखंड एका या पोथीमध्ये. दिले का कुणी दान अशा दानापरी, ग्रंथ दावा मला संविधानापरी. संविधान मिटवलं जाते, संविधान मिटवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्यांना विचारलं की हा अधिकार तुला कोणी दिला, तेव्हा ते काय म्हणतात, संविधानाचा आधार घेऊन इथे संविधानच मिटविण्याते निघाले जथे. संविधानाचा आधार घेऊन इथे संविधानच मिटविण्याते निघाले जथे. तुम्ही मिटवा, पण आहे का लिहिणारा भीम विद्वाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. शेवटी हा कवी काय म्हणतोय, हे स्वरचित कविता आहे म्हणून. चल उठ रे रुपेशा ही वेळ बघ आली, चल उठ रे रुपेशा ही वेळ बघ आली, जागवूया ही जनताजी सारी झोपली. महत्व कुणाला नाहीये. चल उठ रे रुपेशा ही वेळ बघ आली, जागवूया ही जनताजी सारी झोपली. संविधान जागृती करूया घरोघरी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. ना गीता बायबल ना कुराणा परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी, ग्रंथ दावा मला संविधाना परी. जय हिंद, जय भारत, जय संविधान.